विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या 28व्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख अण्णा यांच्या पुण्यस्मरणानिमित्त गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजता प्रतिमा पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण उपस्थित राहावे ही विनंती. पुष्पार्पण वेळ सकाळी 10 वाजता, भोजन सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत, तसेच कुस्ती मैदान सायंकाळी 4 वाजता. आपले नम्र माननीय संग्राम देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माननीय सतीश देशमुख, माननीय जयदीप देशमुख. स्थळ संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, कराड कडेगाव रोड, MIDC, Shivajinagar, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.